ती नाही थांबत म्हणून सगळं चालतं. ती नाही थांबत म्हणून सकाळ सुरू होते. ती नाही थांबत म्हणून चहा वेळेवर मिळतो आणि दिवसाला दिशा मिळते. ती थांबली असती तर घर थोडा वेळ थांबला असता, पण तिला थांबायची परवानगीच कोणी दिली नाही. ती उठते सगळ्यांच्या आधी आणि झोपते सगळ्यांच्या नंतर. तिच्या थकव्याला कोणताही सण नाही, कोणतीही सुट्टी नसते. घरात हशा असतो, आवाज असतो, सगळं चालू असतं, पण तिच्या मनात एक शांत थांबा असतो जिथे कुणीही पोचतच नाही. ती म्हणते काही नाही, कारण खूप आहे हे सांगितलं तर कुणी ऐकणार नाही हे तिला माहीत असतं. तिच्या इच्छा हळूच मागे सरकतात, जबाबदाऱ्यांना पुढे जागा देतात आणि ती स्वतः रांगेत शेवटची उरते. ती थकते पण थांबत नाही, कारण ती थांबली तर सगळं विस्कटेल हे तिला माहीत आहे. लोक म्हणतात, तू फार मजबूत आहेस, पण कुणीच विचारत नाही, तू कधी थकलीस का? रात्री सगळे झोपल्यावर, घर शांत झाल्यावर ती थोडा वेळ थांबते, पण तो वेळ ती स्वतःसाठी वापरत नाही, तर उद्याचा दिवस मनात आखण्यात घालवते. ती नाही थांबत म्हणून सगळं चालतं आणि कदाचित एक दिवस ती थांबली तर तेव्हाच सगळ्यांना कळेल ती किती गरजेची होती.